Sindhudurg जिल्ह्यात अवैध धंद्यांवर अंकुश लावण्यासाठी पालकमंत्री नितेश राणे यांनी पुढाकार घेतला आहे. याच अंतर्गत त्यांनी आज कणकवली शहरातील एका मटका अड्ड्यावर छापा टाकला. या कारवाईमुळे अवैध व्यवसाय करणाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. कणकवली शहरातील महादेव रमाकांत घेवारी यांच्या अड्ड्यावर दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली. राणे यांनी स्वतः ही धाड टाकून त्यानंतर कणकवली पोलीस निरीक्षक अतुल जाधव यांना कळवले. पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन 11 संशयित आरोपींना ताब्यात घेतले.
काम नाही सगळ्यांना दिसलं त्यांना वाटतं नितेश राणे पण रिटर्न जाईल.
त्यांच्याकडून रोख रक्कम, लॅपटॉप आणि मटका पावत्या जप्त करण्यात आल्या. या कारवाईमुळे जिल्ह्यातील अवैध व्यवसायांना आळा घालण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचे दिसून येते, असे राणे यांनी सांगितले. यापुढेही असे छापे सुरूच राहतील, असा इशाराही त्यांनी दिला.
अजून कुठे आहे का? नाही रे.
नाही नाही.
उभा राहायचं प्रत्येक पानाला. मीच माझ्याकडेच एव्हिडन्स ठेवतो ना, म्हणून नंतर बघू केस कशी स्ट्रॉंग नाही होत. हळू कर. तुमच्याकडे कुठे ठेवलंय का खालती? आताच सांगा. अहो ते सगळं कळणार ना राहुल. नाही, हे केस मी करून द्या ना, मी पण बघतो ना. उद्या जातो मी मुंबईला, फडणवीस साहेबांना सांगायला. हे बघा गट्टे केवढे ठेवले. हे आराम काय याच्यात? बापरे, हे बघा. हो जाधव बघा, इथे इथे इथून या ना, इथून अजून सोपं पडेल. आज ऐसा तेव्हा पहिल्याच दिवशी, दुसऱ्या दिवशी मी फोन करून सांगितलेलं घेवारेला इन्क्वायरीसाठी बोलवा आणि त्याची जी माहिती आहे घ्या. त्या दिवसावर आता काही केलेलं नाही. भर दुपारी बघा काय चालू आहे. ही बघा कॅश. काय तुमच्या लोकांच्या जाधवजी कुठून कुठून निघतायत बघा. कुठून कुठून निघतायत, कुठं बोलताय तुम्ही आता? एक आल्या आल्या सांगितलेलं घेवारेला उचला, तुम्ही पण त्याच्यातल्याच निघाला. आल्या आल्या बोललेलो घेवारेला उचला. नाव होतं का तुम्ही सांगा. दुपारचे 4 वाजले. हे सगळं आपल्या शिवाय होत आहे सांगा तुम्ही मला. नाही दिलेलं त्याचं नाव मी तुम्हाला. तो घेवारे काय चाललंय बघा आमच्या सिंधुदुर्गाचे. आल्या आल्या बोललेलो, सांगितलं मी गप्प बसणार नाही तुम्हाला. हे सगळं कसं चाललंय सांगा तुम्ही मला.
कशाला चाललंय असताना हलक्यात घेऊ नका. मला नाही मागे पुढे कोणाची काय. जिल्ह्याच्या ह्याच्या भविष्यावर कोणी मग कोणाला खेळायला देणार नाही, लक्षात दे तू घेवारे. असं उदाहरण देईन ना आता लोकांना कळेल, हात कापतील परत असे सगळे आकडे लावण्याच्या अगोदर. हेच करतोय जसं काही माहित नव्हतं, पहिल्या दिवसापासून बोललो घेवारे घेवारे, उचला उचला, कोण लक्ष नाही दिलं. कितीचा आकडा आहे काय सांगणार
साहेब, अमाऊंट बिमाऊंट काय असत ते सांगा आता.
ह्याच्यातून? आता काय मागे नाही काय अजून काय मागे नाही घेवारे. तुला जे आहे खरं सांगायला लागेल पोलिसांना आणि सत्य सांग. बाकी ह्याच्या पलीकडे पण आहे कोण डिपार्टमेंट कोणी अगर आमच्या साहेबांच्या सीएम साहेबांचं नाव खराब करणारे कार्टे आहेत ना, त्यांना पण दाखवतो मी डिपार्टमेंटमध्ये. उगाच त्यांचं नाव खराब करायचे हे सगळे डिपार्टमेंटमध्ये राहून आणि अशा गोष्टीला मदत करायची, आम्हाला काय माहित नाही का?
राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, साहित्यिक, आर्थिक, कला आणि कृषी अशा विविध क्षेत्रांतील प्रत्येक घडामोडींसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि फॉलो करा आणि आमच्या Kokan Darshan Digital Media updated रहा.